भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात स्त्रियांनी पुरुषांच्या बरोबर सहभाग घेतला. झाशीची राणी म्हणजेच लक्ष्मीबाई. लहानपणी ते नाव मनू. वडील मोरोपंत यांनी तिच्यावरती धाडसीपणाचे संस्कार केले. सन 1842 साली गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी लक्ष्मीबाईंचा विवाह झाला आणि लक्ष्मीबाईची झाली झाशीची राणी. परंतु दुर्दैव असं आड आलं, 21 नोव्हेंबर 1853 रोजी गंगाधर रावांचा मृत्यू झाला. त्यांना मूलबाळ नव्हतं. त्यांनी मूल दत्तक घेतलं, पण ब्रिटिश जुलमी सरकारने दत्तक वारसा नामंजूर केला आणि त्यावेळेला भारतामध्ये फार मोठा उठाव झाला. तो उठाव म्हणजे 1857चा उठाव. आणि याच उठावामध्ये मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत लॉर्ड हाऊसीने जो दत्तक वारस नामंजूर केला, त्याला झाशीने नामंजुरी दिली आणि त्याच्या विरुद्ध केला तो प्रचंड उठाव. पाहूया आपण झाशीच्या राणीचा प्रसंग.
महाराणी साहेबांना सांगा, एली संदेश घेऊन आला आहे. ठीक आहे. महाराणी साहेबांचा विजय असो. महाराणी साहेब, एली संदेश घेऊन आले. पाठवा त्यांना. ठीक आहे महाराणी साहेब. महाराणी साहेबांनी तुम्हाला आत बोलावलेले. ठीक आहे. महाराणी साहेबांचा विजय असो. महाराणी साहेब, आपल्या दत्तविधानाची सरकार मान्यता देत नाही. ब्रिटिश सरकारच्या कायद्यानुसार आपले राज्य खालच्या करण्यात येत आहे. त्यापुढे आपणास झाशी संस्थावर राज्य करता येणार नाही. झाशी संस्था सोडून आपण खाली राजमेलात जाऊन निवास करावा. सरकार आपल्याला वार्षिक 60,000 रुपये तनखा मंजूर करते. नहीं, मेरी झांसी नहीं दूंगी. झांसी हमारी है और सदैव हमारी ही रहेगी. मेरी झांसी नहीं दूंगी. चले जाओ यहाँ से. ठीक आहे.
अशा पद्धतीने झाशीने त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला सडेतोड उत्तर दिले आणि तो ब्रिटिश अधिकारी त्या ठिकाणाहून निघून गेला. आणि मग 10 जून 1858 रोजी झाशी तिची सखी काशी यांच्यासोबत बसली असताना ब्रिटिश सैन्याने झाशीवरती हल्लाबोल केला आणि घनघोर लढाईला सुरुवात झाली. भारत माता की जय, वंदे मातरम, भारत माता की जय.
इकडे या, मध्ये या.
सुरुवात झालेली आहे. आणि मग एक सेवक धावत झाशीच्या महालात आले.
आपल्या जिजाबाई.